नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर तुमच्या अगदी मनापासून स्वागत आहे. हे बघा, वास्तूनुसार कोणती गोष्ट कुठे ठेवावी, कोणत्या दिशेने ठेवावी किंवा कुठं काय ठेवावी याला एक वास्तूनुसार सांगितलेलं आहे, जागा सांगितलेली आहे. तसंच आपल्या धर्मशास्त्रामध्ये कोणत्या दिशेने झोपावे, झोपेचे काय नियम आहेत, हे नियम फॉलो केल्याने तुमचं त्या आरोग्यावर त्याचा काय परिणाम होईल याविषयीची देखील माहिती सांगण्यात आलेली आहे. चला तर आपण झोपण्याविषयीचे नियम, झोपण्याविषयीचे म्हणजे कोणत्या दिशेने झोपावे, त्याची पद्धत काय आहे किंवा याचे आपल्याला काय आपले फायदे होऊ शकतात, ही सर्व माहिती बघूया. प्रथमतः काही ग्रंथाद्वारे झोपण्याच्या काही पद्धती सांगण्यात आलेल्या आहे. मनुस्मृती हा एक ग्रंथ आहे. या मनुस्मृती या ग्रंथाद्वारे काय सांगण्यात आलेलं आहे की निर्जन घरामध्ये एकटं झोपू नये असं या ग्रंथामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तसेच विष्णुस्मृती हा देखील ग्रंथ आहे. विष्णुस्मृती या ग्रंथाद्वारे काय सांगण्यात आलेलं आहे की एखादा व्यक्ती जर झोपलेला असेल तर त्या व्यक्तीला तुम्ही असं पटकन उठू नका की जेणेकरून ती व्यक्ती घाबरून जाईल, असे देखील या विष्णुस्मृती या ग्रंथात सांगितलेलं आहे. की आणि देवी भागवतामध्ये काय सांगितलेलं आहे, देवी भागवत हा एक ग्रंथ आहे. देवी भागवतात काय सांगितलेलं आहे की आपल्याला जर निरोगी शरीर पाहिजे असेल तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे पहाटे 5 ते 7 दरम्यान तुम्ही उठावे असं या देवी भागवत हा जो ग्रंथ असतो त्यामध्ये सांगितलेला आहे. आणि पद्मपुराण हा एक ग्रंथ आहे. तर पद्मपुराणात काय सांगितलेलं आहे की आपण काय करतो, आपल्याला काही काहींना अशी ह्या सवय असते की झोपताना पूर्णपणे घरामध्ये अंधार करतात ते, आणि त्याशिवाय म्हणजे त्यांना लाईट बंद केलं नाही तर त्यांना झोपच येत नाही. परंतु ही पद्धत एकदम अयोग्य आहे. पद्मपुराण हा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये काय सांगितलं आहे की घराच्या खोलीमध्ये आपण जिथे झोपतो त्या खोलीमध्ये पूर्णपणे अंधार करून अजिबात झोपू नका असं सांगितलेलं आहे. तसेच आपण काय करतो झोपताना, म्हणजे आता प्रत्येक मनुष्य म्हटल्यावर त्याच्या वेगवेगळ्या सवयी असतात. कुणी कशा पण म्हणजे असं पाय ओले करून झोपतात वगैरे, किंवा मग बाहेरून आल्यावर तसंच झोपतात. परंतु हे अयोग्य आहे सगळं. झोपताना आपण ज्यावेळेस ओले पाय असते ना आपले, तर ओले पाय करून आपण झोपू नये. पाय नेहमी कोरडे करावे आणि मगच झोपावे असं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे जर आपण केलं तर यामुळे आपल्यावर एक लक्ष्मी कृपा राहते, आणि आपलं जे काम असतं ते कामामध्ये आपल्याला यश मिळते आपण जर हे नियम फॉलो केलं तर. तसेच सूर्यास्तापूर्वी आपण काय करतो, सूर्यास्तापूर्वी झोपतो. पण सूर्यास्तापूर्वी झोपल्यामुळे काय होतं, आपल्यावर गरिबी ओढवते आणि गरिबी ओढवल्यावर काय काय प्रॉब्लेम येतात तुम्हाला माहितीच आहे. पैशाशिवाय तर कोणतं काम पूर्ण होत नसतं, त्यामुळे तुम्ही हा नियम फॉलो करा आणि तुम्हाला फायदा होईल. आता आपण कोणत्या दिशेने झोपावे की ज्यामुळे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो याविषयीची पण माहिती घेऊया. तुम्हाला माहिती आहे का पूर्वेकडे डोके करून झोपल्यामुळे काय होते, आपल्याला विद्याप्राप्ती होते. आता बघा, विद्याप्राप्ती, विद्या हे एक सरस्वतीचे एक देण आहे आणि ते प्रत्येकाला काही मिळत नाही. त्याच्यामुळे त्याचं मिळवायचं असेल तर तुम्ही काय करायचं, पूर्वेकडे डोके करून झोपावे. पूर्वेकडे डोके करून झोपल्यावर काय होईल की विद्याप्राप्ती होईल. तसेच पश्चिमेकडे डोकं करून झोपायचं नाही. पश्चिमेकडून डोकं करून झोपल्यावर काय होते, आपण चिंतेत जातो किंवा आपल्या डोक्यामध्ये डिप्रेशनमध्ये जाऊन आपल्या चिंता ज्या असतात ना ते वाढत जातात. त्यामुळे पश्चिमेकडे डोके करून कधी झोपू नये असं सांगण्यात आलं आहे. आणि दक्षिण दिशेकडे पाय करून कधी झोपायचे नाही. दक्षिण दिशेकडे पाय करून झोपल्यावर काय होते, यम देवताचं ते निवासस्थान असतं, यम देवताचं निवासस्थान आहे. त्यामुळे ही जी दिशा आहे ना दक्षिण दिशा, त्याच्याकडे कधीच तुम्ही डोकं किंवा पाय करून झोपू नका असं सांगण्यात आलं आहे. आणि आपण काय करतो, देवाचं पूजन वगैरे करतो. देवाचं पूजन केल्याच्यानंतर आपण आपल्याला सवय असते, आपण जो अष्टगंध किंवा टिळा लावतो आणि तो टिळा मग आपण झोपण्याच्या वेळेस देखील आपला तसंच राहतो. परंतु धर्मशास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे की कपाळाला टिळा लावून कधीच झोपू नका. ही तुमची एक वाईट सवय आहे, त्याच्यामुळे कपाळाला टिळा लावून झोपणं योग्य नसतं. सूर्यास्ताच्या अजून एक, सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपायला पाहिजे. सूर्यास्ताच्या 3 तासानंतर झोपायला पाहिजे. आणि झोपताना कधी काय करायचं की डाव्या कुशीवर झोपायचं. डाव्या कुशीवर झोपण्यामुळे काय होतं, आरोग्यावर त्याचा योग्य परिणाम होतो. तुम्ही हे जे नियम झोपण्याविषयीचे शास्त्रानुसार सांगितलेले आहे, हे जर फॉलो करून बघितल्यावर याचा तुमच्या जीवनावर याचा बराचसा परिणाम होईल आणि हे तुम्हाला थोड्या दिवसातच जाणवेल. त्याच्यामुळे शास्त्रानुसार जसे हे जे नियम आहेत ते तुम्हाला फॉलो करावेच लागतात. माणूस कितीही शिकलेला असला किंवा काही जरी असला तरीसुद्धा त्याला हे जे नियम असतात ते फॉलो करणे गरजेचे असते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.